इतिहासाच्या कालपटलावर आपला ठसा उमटवणारी प्रजाहितदक्ष राजकारणी म्हणून नामोल्लेख असणाऱ्या पुण्यश्लोक महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या दोनशे नव्याण्णवाव्या जयंतीचं दहिवडीमध्ये तीन जून रोजी आयोजन करण्यात आल्याची माहिती राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान मानखटाव आणि सकल धनगर समाजाच्या वतीनं देण्यात आली. या दिवशी दुपारी चार वाजता अहिल्याबाईंच्या प्रतिमेचं पूजन होईल. तदनंतर दहिवडी कॉलेज दहिवडीपासून मिरवणुकीला सुरुवात होईल. दुपारी तीन ते सहा वाजेपर्यंत गजी नृत्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर बाजार पटांगणात रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत व्याख्यानाचा कार्यक्रम होईल. या सर्व कार्यक्रमांसाठी तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान व सकल धनगर समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
दिनांक दोन जून अ, रोजी पण अहिल्यादेवी जयंतीचा कार्यक्रम आपण दहिवडीत अ, सालाबादप्रमाणे आपण दरवर्षी आयोजित करतो. तर याही वर्षी आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने आपल्या समाज बांधवांनी दहिवडीच्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. अनेक विविध कार्यक्रम आपण आयोजन केलेलं आहे. गजी मंडळ असेल, व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व समाज बांधवांनी आपल्या जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती मी करतो.
रविवारी दिनांक दोन रोजी दहिवडी येथे अ, राजमाता अहिल्यादेवी जयंती उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे व अ, समाजाचा कार्यक्रम असल्यामुळे समाजाची एकजूट दाखवण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून अ, कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
उद्या दिनांक दोन जून रोजी दहिवडीत आयोजित कार्यक्रम केला केलेला आहे. तरी सर्व समाज बांधवांना विनंती, कार्यक्रमाला हजर राहण्यासाठी मी समाजाच्या वतीनं विनंती करतो.
दोन जूनला आपल्या दहिवडीमध्ये अहिल्याबाई होळकर या पुण्यश्लोक मातेची जयंतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी आपल्या सर्व समाज बांधवांनी सर्वांनी एकत्रित येऊन जयंतीसाठी शोभा वाढवावी एवढं मी निवेदन करतो.
उद्या दिनांक दोन जून रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती दहिवडीमध्ये आपण आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमासाठी सर्व समाज समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन समाजातर्फे करण्यात आलेलंच आहे. परंतु या जयंतीच्या उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये चार चार ठीक चार वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल. सकाळी प्रतिमा पूजन होईल. त्याच्यानंतर दुपारी चार वाजता मिरवणुकीला दहिवडी कॉलेजपासून सुरुवात होईल, ती बाजार पटांगणापर्यंत ही मिरवणूक निघेल. यामध्ये सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर तीन ते सहा वाजेपर्यंत खाली बाजार पटांगणाच्या मैदानात गजनृत्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठीही समाज बांधवांनी उपस्थित राहावं आणि त्याच्यानंतर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या सर्व कार्यक्रमांसाठी सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहायची विनंती समाजाच्या वतीनं मी पण करतो.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.